Shree Swami Samarth. स्वतःचे हक्काचे घर घेण्यासाठी करा हा स्वामींचा अचूक उपाय. 100% फरक पडेल. स्वतःचे घर असणे हे प्रत्येकाचे स्वप्न असते, पण ते करताना खूप काही अडथळे येत आहेत, त्यामुळे स्वतःचे घर हे होत नाही. मग या पद्धतीने स्वामींची सेवा करून पाहावी व स्वामींवर विश्वास ठेवून हा उपाय करून पहा. तुमची इच्छा नक्की पूर्ण होईल. आपल्या जवळच्या श्री स्वामी समर्थ केंद्रात किंवा मठात कोणत्याही गुरुवारी नवरा व बायको जोडीने जाऊन एक नारळ महाराजांसमोर ठेवावा व मनात संकल्प करावा की आम्हाला आमचे स्वतःचे घर भेटू द्या आणि आमचे घर होण्यासाठी जे काही अडथळे येत आहे त्यांचे निवारण करा, अशी प्रार्थना करून तेथून घरी यावे व ही गोष्ट कोणालाही सांगू नका. आता स्वामींची सेवा कशी करावी ते सांगते. जोपर्यंत आपले स्वतःचे घर होत नाही तोपर्यंत प्रत्येक महिन्याला एक गुरुचरित्र पारायण करावे. तसेच व्यंकटेश स्तोत्र रोज 2 वेळा वाचावे. हे घरातील सर्व सदस्यांनी केल्यास अतिउत्तम. स्त्रीसूक्त व पुरुषसूक्त पठण रोज घरात वाचावे. तसेच नवनाथांचे पारायण करावे. असे केल्याने तुम्हाला तुमच्या स्वतःच्या घराची इच्छा पूर्ण करण्यासाठी मदत होईल. श्री स्वामी समर्थ.